पुढची बातमी, pandharpur त vitthal rukmini मातेचा विवाह सोहळा आज माघ शुद्ध पंचमी वसंत निमित्त साजरा होतोय. पंढरीतील विठ्ठल मंदिरात या सोहळ्याची परंपरेनुसार तयारीची धामधूम सुरू आहे. या विवाह सोहळ्यासाठी बंगळुरूहून आलेला पोशाख सध्या प्राप्त झाला. हा विवाह सोहळा परंपरेनुसार पार पाडण्यात येतोय. आज पहाटे काकडा आरती वेळेस विठ्ठला सोन्याच्या मुकुटाऐवजी पांढरं पागोटे घालण्यात आलं. पहाटे देवावर गुलाल सुद्धा टाकण्यात आला. तसेच श्री रुक्मिणी मातेकडे काकडा आरती आणि नित्यपूजेच्या वेळेस पंचमी निमित्त फक्त याच दिवशी सकाळी पांढरा पोशाख परिधान करण्यात येतो. दुपारी 12 वाजता vitthal rukmini मातेची प्रतिकात्मक मूर्ती विठ्ठल सभामंडपात आणून विधिवत मंत्र उच्चारासह विवाह होतो. आणि या संदर्भात माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी माऊली डांगे सध्या आपल्यासोबत आहे. माऊली, काय सध्याचं वातावरण आहे pandharpur त?
गौरी, अगदी बरोबर आहे. आज वसंत पंचमी निमित्त vitthal rukmini मातेचा शाही विवाह सोहळा आज pandharpurमध्ये पार पार पडतोय. एकंदरीत आपण बघितलं तर आता विठ्ठल मंदिरामध्ये लगीन घाई सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आज वसंत पंचमी निमित्त विठ्ठलाला पांढरा पोशाख आता प्राप्त बंगळुरू येथून झालेला आहे. या परंपरेनुसार जय्यत तयारी सुद्धा मंदिर समितीच्या वतीने करण्यात आली आहे. आज एकंदरीत आज पाहिलं, आज सकाळपासूनच काकडा आरती झाल्यानंतर ज्या अनुराधा साध्वी दिदी आहेत त्यांचा रुक्मिणी स्वयंवराची कथा सुरू आहे आणि आज सकाळी दुपारी 12 वाजता vitthal rukmini मंदिराच्या सभा मंडपामध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा शाही विवाह सोहळा पार पडतोय. एकंदरीत आपण पाहिलं तर वसंत पंचमी दिवशी पहाटे काकडा आरतीच्या वेळेस विठ्ठला सोन्याचा मुकुट ऐवजी पांढरा पागोटा घातला जातो. त्या दिवशी विठ्ठलाला पांढरा पोशाख घातल्यानंतर रंगपंचमीपर्यंत हा पोशाख विठ्ठलाला घातला जातो आणि अंगावर रंग सुद्धा गुलाबी रंगाचा रंग टाकला जातो. एकंदरीत हा शाही विवाह संपन्न सगळा पार पडल्यानंतर दुपारी 4 वाजता pandharpur vitthal rukmini मंदिर समितीमधून नगर प्रदक्षिणा घातली जाते आणि शाही विवाह सोहळ्याचा जी मिरवणूक काढली जाते आणि त्यानंतर vitthal rukmini मंदिर समितीच्या ज्या विवाह सोहळ्यासाठी राज्यभरातूनच नव्हे तर महाराष्ट्रातून सुद्धा भाविक या pandharpurच्या शाही विवाह सोहळ्यासाठी आज pandharpurमध्ये दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतंय. गौरी, हा सगळा पाहण्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक आज pandharpurमध्ये दाखल झाले आहेत. गौरी.
नक्कीच माऊली, खरं तर मोठं उत्साहाचं वातावरण आज आपल्याला दिवसभर pandharpurमध्ये पाहायला मिळेल. धन्यवाद माऊली दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.